Sanglikar, सांगलीचे नारायण श्रीपाद राजहंस तुम्हाला माहिती आहेत का? अहो म्हणजे आपले बालगंधर्व. पूर्वी मराठी संगीत नाटकात स्त्री पात्राचे काम जेव्हा पुरुष करत होते तेव्हा स्त्री भूमिका करून त्यांनी मराठी रंगभूमी गाजवली. ते लहान असताना त्यांचं गाणं, त्यांचा अभिनय तसेच स्वर्गीय सौंदर्य पाहून त्यांना लोकमान्य टिळकांनी बालगंधर्व ही पदवी प्रदान केली आणि त्यानंतर ते त्याच नावाने ओळखले जाऊ लागले. मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये लोकप्रिय झालेली अनेक नाट्यगीते आणि स्त्री भूमिका त्यांच्याच नावावरती आहे. स्वतःची नाटक कंपनी असणारे बालगंधर्व हे अभिनेते, गायक आणि निर्माते अशा तिहेरी भूमिकेत वावरले. नाटकातल्या प्रॉपर्टीमध्ये अस्सल गोष्टी वापरण्याचा त्यांचा आग्रह होता. त्यांना नाट्य क्षेत्रातील सर्वोच्च असे संगीत नाटक अकादमी पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार, भावे गौरव पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळाले. या महान कलाकाराचा जन्म सांगली जिल्ह्यातील नागठाणे गावचा. सव्वीस जून हा त्यांचा जन्मदिवस. या निमित्ताने सांगलीच्या सुप्रसिद्ध गायिका विदुषी मंजुषा पाटील यांचा मम सुखाची ठेव हा बालगंधर्वांच्या अजरामर नाट्यसंगीताचा आविष्कार पंचवीस जून दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी सहा वाजता आपल्या सांगलीतील रोटरी क्लब ऑफ सांगली सभागृह, गणेशनगर इथं होणार आहे. प्रवेश विनामूल्य. या कार्यक्रमाचा सर्व सांगलीकर मिरजकरांनी अवश्य लाभ घ्यावा. कलाकारांची खाण असणाऱ्या सांगलीतील अशा कलाकाराचा सांगलीकर म्हणून आम्हाला सार्थ अभिमान आहे. चला तर मग हे रील शेअर करा जास्तीत जास्त नाट्यरसिक आणि संगीत प्रेमींना.